नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
महावितरण'चे खासगीकरण, तेरा कार्यालयं कंपन्यांच्या घशात. महावितरण कंपनीच्या राज्यातील तेरा मंडळ कार्यालयांचं खासगीकरण होणार आहे. कार्यालये खासगी कंपन्यांच्या घशात घातली जाणार आहेत. महावितरणनं डिसेंबर रोजी निर्णय घेतला. यामुळे कामगार संघटना आक्रमक झाल्यात. महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिकल वर्कर्स फेडरेशननं याला तीव्र विरोध केला. जालना, छत्रपती संभाजीनगर शहर व ग्रामीण, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, सोलापूर, धाराशिव, बीड या शहरातील कार्यालयांचा यामध्ये समावेश आहे. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या संपावेळी खासगीकरण होणार नाही असं पत्र दिलं. गतवर्षी संपाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीत महावितरणचे कोणत्याही प्रकारचं खासगीकरण होणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. वीज कंपन्यांना पन्नास हजार कोटी रुपयांचं अर्थसहाय्य करण्याची घोषणा कामगार नेते आणि सरकारचे प्रतिनिधी यांच्या संयुक्त पत्रकार परिषदेत केलेली होती. एवढा सारा प्रकार होऊनही सरकारनं महावितरणच्या तेरा मंडळ कार्यालयांचं खासगीकरण करण्याचा निर्णय घेतल्यानं कामगार संघटनांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होते. विविध ग्राहकांकडील थकबाकी वसुलीत राजकीय हस्तक्षेप, निवडक उद्योगांना सवलतीच्या दरात वीज दिली असतानाही महावितरण कंपनी चारशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये, महापारेषण पंधराशे कोटी रुपये तर महानिर्मिती शंभर कोटी रुपये नफ्यात आहे. नफ्यात असणाऱ्या कंपन्यांचं खासगीकरण कुणाच्या फायद्यासाठी, असा सवाल महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी वर्कर्स फेडरेशनचे अध्यक्ष कॉम्रेड मोहन शर्मा व सरचिटणीस कॉम्रेड कृष्णा भोयर यांनी केला आहे.